तर कसं आहे पब्लिक, आपल्याला करायची होती ह्याची राईड. तर मग काय तिथंच भारी इथं लोकेशन एवढं खास होतं का नाही गुजरातच्या बीचवर. मग काय आपण म्हणलं तर ह्याची राईड तर करायची, ह्याला काय इथं सुट्टी द्यायची नाही म्हटलं. मग त्या भाऊने आपल्याला अगोदर क्वेश्चन विचारला, म्हणला तुझी शादी हुई क्या तुम्हारी, हिंदीमधून तो म्हणला. मग काय मी तर नाही म्हणलं. मग काय ते म्हणला इकडे इकडं वड फक्त म्हणला, ते चालतं आहे ऑटोमॅटिक. मग काय भीती तर वाटत होती, पण काय बसलो तसाच, जाऊ द्या म्हणलं आता जे होईल ते होईल, उतरणार गुडघ्याला बाशिंग असं म्हणून बसलो. मग काय नंतर आपण बाहेर आल्याच नंतर ना आपल्याला इथले चौदा ठिकाणं फिरायचे होते. तर रिक्षा होता लगेच बाहेर ना, आपण अगोदरच बुक केला होता, त्याला सांगितलं होतं थांबायला. मग इथंच सोमनाथचं म्हणजे दर्शन झाल्याच नंतर ना बाहेर लगेच एक इथं मंदिर होतं, ते त्याला आपण दर्शन घेतलं अगोदर. मग नंतर ना लगेच रिक्षात बसून रिक्षावाल्याला चल म्हणलं आता आपण आपलं फिरायला, बाकीचे पॉईंट जे आहेत ना ते दाखवू म्हणलं बाबा त्याला.
बघू शकता आम्ही डायरेक्ट आता गाडी लावतो. एक नंबर तुझी कंबर हाय चाल शेकी शेकी हाय.
मग नंतर ना आपण तसंच पहिला स्पॉट आपलं म्हणजे गीता मंदिर आहे, त्या गीता मंदिरला आलो होतं. गीता मंदिरला आल्याच नंतर ना इथं म्हणजे दुपारचं जर तुम्ही लवकर आला तर बारा वाजता बारा वाजता आल्याच नंतर ना तुम्हाला इथं आरतीचा लाभ होऊन जातो, आरती भेटून जाते म्हणजे गीता मंदिरचा. आमचं नसीब भारी, आम्हाला आरती पण भेटली. आरतीसोबत इथं म्हणजे प्रसादाचा पण आम्हाला लाभ झाला, प्रसादसुद्धा भेटला देवाचा, नसीब भारी. मग काय आम्ही तसंच आणखी दुसऱ्या एका मंदिरात आरती भेटली, दोन जागेवर आरती झाल्याच नंतर मग आम्ही तसंच बाहेर आलो होतो. इथंच बाहेर आल्याच नंतर बघू शकता म्हणजे असलं वातावरण एकदम थंड वातावरण आणि त्यात तिथं त्या पाखरांचा चिलबिलाट एकदम म्हणजे आवाज फिवाज असला खतरनाक सीन असला एकदम. इथून म्हणजे दुसरीकडे कुठे जायची इच्छा नव्हती दुपारच्या टायमिंगला आल्यामुळं, पण लय एकदम वातावरण म्हणजे क्लासिक सांगायजोगं नाही असं वातावरण होतं इथं. मग काय तसंच पुढं आल्याच नंतर इथंच एकदम पुढं आल्याच नंतर जुने मंदिर आहे इथं, त्यात म्हणजे हे बघा कसलं एकदम खतरनाक जुनं मंदिर आहे. जुन्या मंदिराच्या इथंच बाहेर म्हणजे इथं साधू बसलेले, मोह को त्याग दिया जिन्होंने वो बैठे हुए इधर. इथंच बघू शकता महादेवाची पिंड वगैरे कसलं म्हणजे मूर्ती वगैरे खतरनाक आहे. बाहेर आल्याच नंतर इकडंच आणखी पुढं म्हणजे इथं साईडला नदी वगैरे असं खतरनाक म्हणजे पॉईंट म्हणजे फोटो काढायसाठी भारी होता आणि दुपारच्या वातावरणात लय मस्त होता. आणि इथं बघा जे ट्रिपला नाहीत नाहीत त्यांच्यासाठी हे बांगडबिल्ला कसा झोपलेला होता म्हणजे मस्तपैकी दुपारच्या पारात ते सुद्धा आराम करतोय आणि जे नाही आले त्यांच्यासाठी होता ते खरं तर. मग काय आपण पुढं आल्याच नंतर असंच मार्केटमध्ये डायरेक्ट कॅमेरा म्हणजे कोणाला न भेता डायरेक्ट असा लोक बघायचे तोंडाकडं, पण तरी बी डायरेक्ट आपण कॅमेरा असा पकडला, पब्लिक पाहायचं.
न घाबरता मग पुढं आपल्याला तसं जायचं होतं. पुढं आणखी दोन मंदिरं होते, पांडव गुफा आणि सूर्यनारायण मंदिर होतं, ते बघू शकता मग पुढं आणखी. तर बघू शकता पब्लिक इथंच म्हणजे आतमध्ये आल्याच्या नंतर खाली एकदम भुयारात असल्यासारखं होतं म्हणजे हे मंदिर. बलदेवजी गुफा होती आणि त्यानंतर आणखी सूर्य मंदिर पण आहे पुढं, बलदेवजी गुफा आहे इथं. इथूनच नंतर मग बाहेर पडल्याच नंतर ना इकडंच सूर्य मंदिर आलो. सूर्य मंदिर पण एकदम जुनं आहे, जुनं म्हणजे मंदिराचं हे सूर्यकुंड आहे साईडलाच, इकडं राईट साईडला पलीकडं, तिकडं पण जाणार आहेत आपण. सूर्यकुंडात दर्शन घेऊन नंतर ना सूर्यकुंडात आल्याच नंतर ना इकडं तिकडं आतमध्ये पण म्हणजे हे आहे त्यात पाण्याच्या पुढं म्हणजे हे आहे काहीतरी म्हणजे देव आहे एक, तिकडं जाता येत नाही पाण्याकडं. इकडं पण म्हणजे भारी पाणी वगैरे थंड आहे एकदम, म्हणजे बघायजोगं आहे वातावरण, कुंड वगैरे. तुम्ही पण या एकदा. नंतर ना आपण डायरेक्ट आलो म्हणजे इथं पाच पांडव गुफा आहे. इथं गुफेला म्हणजे इथं मोबाईल वगैरे अलाउड नव्हता, पण ह्या गुफेचा अनुभव सांगतो तुम्हाला. आम्ही लाईननी म्हणजे लाईननी चार पाच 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 जण सोडायचे लोक. आतमध्ये गेल्याच्यानंतर असलं बेकार म्हणजे गरमायला आतमध्ये गुफा आहे खाली, असलं घाण गरम होतं का नाही, बाहेर निघला मग असं फार उकडल्यासारखंच निघत आहे माणूस, बाहेर निघला उकडूनच निघत आहे, असं गरमत आहे. आतमध्ये काय मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे आपण तिथं काय शूट नाही केलं काही. नंतर ना आपण आलो तो कामनाथ महादेवला. इथेच बघू शकता रिक्षाने म्हणजे आपल्या त्या रिक्षात आपल्यासोबतच होता प्रत्येक जागेवर रिक्षावाला. इथं कामनाथ महादेवाचं हे बाहेरून व्ह्यू खतरनाक दिसत होता. आतमध्ये पण मंदिर तरच भारी, इथं पण मोबाईल काय अलाउड नव्हता आतमध्ये, त्यामुळे आतमध्ये नाही एवढं काय हे केलं. नंतरच आणखी तुम्हाला दुसरा एक पॉईंट दाखवतोच. मोबाईल अलाउड नव्हता पण तरी आपण नॉर्मल नॉर्मल म्हणजे बाहेरनं व्हिडिओ काढले. हे बघू शकता शंकराचार्यजी, नंतर नाही इथं नरसिंह भगवान म्हणजे मूर्त्या होत्या प्रत्येक देवाची, म्हणजे बाहेर बऱ्याच मूर्त्या होत्या अशा बघायला. थोडं थोडं आपण हे केलं. नंतर महादेवाचं नॉर्मल शॉट घेतला, म्हणजे तिथं महादेवाचं पिंडीचं नॉर्मल व्हिडिओ घेतला. त्यानंतर आपण तो दर्शन वगैरे झाल्यानंतर कामनाथचं आपण नंतर त्रिवेणी संगमला वगैरे आलो होतो. त्रिवेणी संगमला बघू शकता तुम्ही इकडं, म्हणजे असं इथं सुद्धा वातावरण लय भारी. उन्हाचं तर आंघोळ करायची इच्छा झाली आमची, पाणी पिणी बघून आंघोळ करायची इच्छा झाली, पण आमच्या बॅगा होत्या तिकडं ह्यात होत्या रिक्षामध्ये, रिक्षा होता बाहेर आणि बाहेर जायचं आता प्रत्येकाला आम्हाला जीव आलं तिघाला बी, मग त्यामुळं बाहेर कोण जाईन म्हणत जाऊन द्या म्हणलं. मग काय हातपाय तिथंच आम्ही नॉर्मल हातपाय वगैरे धुतले. इथंच हे छोटं बघा कसं पळत आहे कबुतर धरायला, कबुतरांना वगैरे म्हणजे खायला वगैरे टाकलं राहते भरपूर, म्हणजे इथं टाकते तर म्हणजे बाकी लोकांचे दशक्रियाविधी वगैरे इथं होतेत, म्हणजे बऱ्याच म्हणजे त्रिवेणी संगम आहे इथं चांगला पॉईंट, म्हणजे लोक वगैरे बघू शकता. म्हणजे भरपूर म्हणजे पलीकडच्या साईडला तिकडंच एक मंदिर आहे, तिकडच्या साईडला हे चालतं तिथे दशक्रियाविधी वगैरे. तिकडच्या पॉईंटकडे नेतो तुम्हाला. एका इकडच्या साईडला म्हणजे हे मंदिर आहे, इथं दशक्रियाविधी वगैरे होतात लोकांच्या, म्हणजे भरपूर यांच्या संपन्न होतात. आणि इकडेच नदीचं हे आणखी पण दुसऱ्या एका पार्टमध्ये लास्ट एक पार्ट होईल व्हिडिओचा, त्या पार्टमध्ये बाकीचा आणखी म्हणजे एक महादेवाची पिंड आहे, म्हणजे हे पिंड आहे ते पण म्हणजे शिवलिंग आहे, ते पाण्यात आहे, तिकडचं दर्शन हे करतो. लास्ट पॉईंट तो भारी आहे तिकडे पण.